नाना पेठ, भवानी पेठ, पुण्याच्या या गल्ल्या म्हणजे फक्त रस्ते आणि घरं नाहीत. इथे गेली चार दशकं एका कुटुंबाची गोष्ट रुजलेली आहे. भांडी विक्रीपासून सुरू झालेली, हळूहळू दहशतीकडे वळलेली, पुढे राजकारणात प्रवेश केलेली आणि आज थेट जेलमधून निवडणूक लढवण्यापर्यंत पोहोचलेली ही कहाणी आहे आंदेकर कुटुंबाची. आज हे कुटुंब पुन्हा चर्चेत आलं आहे, कारण जेलमधून पोलीस बंदोबस्तात बाहेर आणले गेलेले बंडू आंदेकर, त्यांची भावजई Laxmi Andekar आणि सून Sonali Andekar पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी समोर आले. चेहरा झाकलेला, हात बांधलेले, पण कॅमेरासमोर व्हिक्टरी साईन दाखवत घोषणाही दिल्या गेल्या. हे दृश्य व्हायरल झालं, पण त्यामागची कथा अनेकांना माहीत नाही आणि म्हणूनच ही गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी भवानी पेठ प्रभाग कार्यालयासमोर असामान्य परिस्थिती होती. सकाळीच विशेष MCOCA न्यायालयाने सशर्त परवानगी दिली होती. अटी स्पष्ट होत्या. कोणतीही मिरवणूक नाही, कोणतीही घोषणाबाजी नाही, फक्त पोलीस संरक्षणात येऊन उमेदवारी अर्ज दाखल करायचे. बंडू आंदेकर प्रभाग क्रमांक चोवीस मधून, Sonali Andekar प्रभाग क्रमांक तेवीस मधून आणि Laxmi Andekar इतर प्रभागातून अर्ज भरण्यासाठी आल्या. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी अर्ज तपासल्यानंतर ते अपूर्ण असल्याचं स्पष्ट केलं. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्रांच्या प्रती आणि काही औपचारिक बाबी पूर्ण नसल्यामुळे अर्ज स्वीकारले गेले नाहीत. अर्ज भरण्याची अंतिम तारीख तीस डिसेंबर आहे आणि सोमवारी पुन्हा प्रयत्न होण्याची शक्यता आहे. याआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिकीट देण्यास नकार दिला होता, त्यामुळे हे तिघेही अपक्ष म्हणून मैदानात उतरण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र ही निवडणूक केवळ एका प्रभागापुरती मर्यादित नाही, ती एका चार दशकांच्या इतिहासाशी जोडलेली आहे. या कथेची सुरुवात एकोणीसशे सत्तरच्या दशकात नाना पेठेत होते. त्या काळात आंदेकर कुटुंब भांडे विक्रीचा व्यवसाय करतं. बंडू आंदेकरांचा भाऊ बाळू आंदेकर हा या व्यवसायात सक्रिय होता. स्थानिक गुंडांकडून झालेल्या मारहाणीनंतर बाळूने प्रतिकार केला आणि इथूनच संघर्षाची, हिंसेची आणि पुढे गुन्हेगारी टोळी उभारण्याची सुरुवात झाली, अशी नोंद पोलीस तपासात आहे. पुढील काही वर्षात हप्ता वसुली, दबाव, मारहाणीचे प्रकार वाढले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये शिवाजीनगर न्यायालय परिसरात बाळू आंदेकरचा तलवारीने खून झाला. हा खून प्रमोद माळवदकरने केल्याचा आरोप आहे. यानंतर जवळपास दहा वर्ष चाललेलं गँगवॉर पुण्याने पाहिलं. मळवतकर कुटुंबातील सहा जण वेगवेगळ्या घटनांमध्ये मारले गेल्याची नोंद आहे. अखेरीस एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये क्राईम ब्रँचने प्रमोद मळवतकरचा काळेवाडी परिसरात एन्काउंटर केला. या सगळ्यानंतर बंडू आंदेकर टोळीचा प्रमुख म्हणून पुढे आला. पोलीस नोंदीनुसार बंडू आंदेकरवर खून, दंगल, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे आणि संघटित गुन्हेगारी संदर्भातील अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर MCOCA अंतर्गत कारवाई झाली असून तो वेगवेगळ्या काळात तुरुंगात राहिला आहे. मात्र तुरुंगातून बाहेर आल्यानंतरही नाना पेठ, भवानी पेठ आणि गंजीपेठ परिसरात त्याचा प्रभाव कायम राहिल्याचं तपास यंत्रणांचं म्हणणं आहे.
या पार्श्वभूमीवर कुटुंबाने राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात बंडूचे भाऊ उदयकांत आणि रमाकांत आंदेकर पुणे महापालिकेचे नगरसेवक झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वत्सला आंदेकर पुण्याच्या महापौर झाल्या. पुढील वर्षात बंडूची पत्नी राजर्षी आंदेकर दोन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आल्या. दोन हजार सतरा मध्ये बंडूचा मोठा मुलगा Vanraj Andekar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर नगरसेवक झाला. आंदेकर कुटुंबाचा राजकीय प्रभाव या प्रभागामध्ये अधिक मजबूत झाला. मात्र कुटुंबातीलच अंतर्गत वादातून परिस्थिती गंभीर वळणावर गेली. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नाना पेठेत वनराज आंदेकरवर गोळीबार आणि कोयत्याने हल्ला झाला. सहा दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी ही घटना घडवली असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतं. वनराज यांचा उपचारादरम्यान केम रुग्णालयात मृत्यू झाला. पोलीस तपासानुसार या हत्येमागे मालमत्ता वादातून कुटुंबातीलच काही सदस्यांचा सहभाग असल्याचा आरोप आहे. या प्रकरणात एकवीस आरोपींना अटक करण्यात आली असून तपास अद्याप न्यायालयाच्या देखरेखीखाली सुरू आहे. या घटनेनंतरही हिंसाचार थांबला नाही. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भवानी पेठेत अठरा वर्षाचा आयुष कोमकर याच्यावर गोळीबार करण्यात आला. पोलीस तपासात या हत्येशी संबंध आरोपांमध्ये बंडू आंदेकर, Laxmi Andekar आणि Sonali Andekar यांच्यासह एकूण सोळा जणांचा समावेश करण्यात आला. या सर्वांवर संघटित गुन्हेगारी संदर्भातील गंभीर कलमे लावण्यात आली असून सध्या हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे. हे सर्व आरोप तपास यंत्रणांचे दावे आहेत आणि न्यायालयाचा अंतिम निर्णय अद्याप झालेला नाही. या पार्श्वभूमीवर जेलमधून निवडणूक लढवण्याचा प्रश्न समोर येतो. भारतीय राज्यघटनेनुसार आणि विद्यमान कायद्यानुसार केवळ कोठडीत असणं हे निवडणूक लढवण्यास अपात्रता ठरत नाही. त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या हा प्रश्न शक्य आहे. मात्र सामाजिक आणि राजकीय प्रश्न वेगळा आहे. भवानी पेठ आणि नाना पेठ सारख्या भागांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून विकास रखडल्याच्या तक्रारी आहेत. रस्त्याची अवस्था, गटारांची समस्या, पाण्याची टंचाई आणि सततचा पोलीस बंदोबस्त हे वास्तव आहे. जेव्हा एखाद्या परिसरावर दीर्घकाळ गुन्हेगारी संघर्षाची छाया असते, तेव्हा विकासाच्या कामावर त्याचा परिणाम होतो का, हा प्रश्न उपस्थित होतो. आता पुन्हा एकदा ही सगळी पार्श्वभूमी निवडणुकीच्या रिंगणात येऊन उभी ठाकली आहे. सोमवारी अर्ज स्वीकारले जातात की नाही हा एक तांत्रिक मुद्दा आहे, पण खरा प्रश्न वेगळा आहे. लोकशाहीत मतदाराला पूर्ण अधिकार आहे. मात्र जेव्हा गुन्हेगारी इतिहास, कुटुंबीय हिंसा आणि राजकीय सत्ता यांचा संगम होतो, तेव्हा सामान्य नागरिकांच्या मनात मूल्य आणि त्याचा अर्थ काय उरतो याचा विचार करावा लागतो. चार दशकांची ही कहाणी आता पुन्हा एकदा निर्णायक टप्प्यावर आहे. इतिहास पुन्हा घडवणार की मतदार बदल घडवणार, याचं उत्तर पुढच्या काही दिवसात समोर येईलच. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन विषयासोबत. Ya Bolu Ya. धन्यवाद.